नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
जो कचरा डंप करून ठेवलेला आहे त्या कचऱ्यासंदर्भात आम्ही दोन हजार अठराला एक सर्व गावकऱ्याच्या वतीनं एक मोठं जन आंदोलन उभं केलं आणि जन आंदोलन करून शेवटी कोर्टात जाऊन तो कचरा डेपोचा जो डंप केलेला जो तिथं विषय होता तो कोर्टाने आमच्या बाजूने निर्णय देऊन पुढच्या सहा महिन्यामध्ये तिथला कचरा बायोमायनिंग करून त्याच्यावर प्रक्रिया करून आणि उरलेला काय एनर्ट असतं तिथलं एनर्ट ते डिस्ट्रॉय करण्याची ऑर्डर काढलेली आहे. त्याला आता आठ वर्ष होत आहे, अजून तिथे एक टक्काही कारवाई झालेली नाही किंवा तो कचरा उचलला. बायोमायनिंग न करता आजूबाजूच्या परिसरामध्ये, नदी नाल्यामध्ये, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तो कचरा टाकला जातोय. आजही आम्ही प्रदूषण महामंडळाला पत्र देऊन प्रदूषण महामंडळाने सुद्धा त्यांना ऑर्डर केलेली आहे की बाबा तो तिथं तो बायोमायनिंग त्या जागेवर झाला पाहिजे, तिथल्या तिथं झाला पाहिजे. परंतु महानगरपालिकेचे आयुक्त, घनकचरा विभागाच्या अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर मिळून तो जो प्रकल्प आहे तो न राबवता आजही ते नदी नाल्यामध्ये सर्व कचरा टाकताय आणि तिकडचं एवढे दिवस एका ठिकाणी पाणी दूषित होत होतं, आता साऱ्या परिसराचं पाणी दूषित होत आहे. त्यामुळे आम्ही आज आयुक्त इथं याला प्रदूषण महामंडळाला आज परत पत्र दिलं आणि या अधिकाऱ्यावर पूर्ण गावकऱ्यांच्या आम्हाला कंप्लेन आल्या, शेतकऱ्यांच्या कंप्लेन आल्या, त्यामुळे आम्ही आज त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे यासाठी आम्ही त्यांना आज पत्र दिलेलं आहे.
ते तो काम मागील सहा महिन्यापासून चालू आहे.
चालू आहे ना महा आमचा सहा महिन्यापासून त्यांच्या मागे फॉलोअप चालू आहे. शेवटी आम्ही प्रदूषण महामंडळाचा फॉलोअप घेऊन त्यांना ते काम बंद पाडण्यासाठी प्रदूषण महामंडळाने पत्र काढलेलं आहे.
धरणे आंदोलन निदर्शने कधी करणार?
आम्ही आता त्यांना वेळ दिला, आज पत्र दिलं, पुढच्या आठ दिवसात जर त्याच्यावर कारवाई झाली नाही, ते जर त्यांना वाटायचं त्यांनी बंद केलं नाही तर आम्ही अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं मोठं जन आंदोलन तिथं सर्व गावकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना घेऊन करणार आहोत. दोन हजार अठराला मोठं आंदोलन करून कोर्टात जाऊन कोर्टाची ऑर्डर आहे, कोर्टाचा निकाल आमच्याकडे लागलेला आहे गावकऱ्यांच्या वतीनं आणि त्यांना सहा महिन्याचा कालावधी दिलता, आज त्याला आठ वर्ष होत आहे.
प्रदूषण नियंत्रण मंडळ महानगरपालिकेकडे करतं, महानगरपालिका प्रदूषण नियंत्रणावर करतं.
तिथं ते अं,
यामध्ये नागरिकांच्या आरोग्याचा खेळ होतोय.
शंभर टक्के
त्या ते दूषित पाणी पण त्या परिसरामध्ये.
दूषित पाणी एवढे दिवस एका जागेवर होत होतं, ते पन्नास जेवढं एकर तिथं होत होतं, परंतु आता यांनी यांना ऑर्डर अशी आहे की बायोमायनिंग असतं. बायोमायनिंग म्हणजे त्यांना जागेवर प्रक्रिया करून ते करावं लागत असतं आणि जे उरलेलं वीस टक्के वेस्टेज असतं ते वेस्टेज पुरण्यासाठी यांना स्वतःची जागा लागते महानगरपालिकेला, परंतु यांच्याकडे जागा नाही आणि ते वेस्टेज ते करत नाही आणि बायोमायनिंग न करता हा बाहेर नेऊन टाकताय कचरा. माझ्या गावात तुम्हाला मी फोटो देतो, गावात पूर्ण बऱ्याच शेतामध्ये कचरा आहे, नदीत आहे, नाल्यात आहे, सगळीकडे कचरा टाकलेला आहे.
यावर प्रक्रिया करावी आतापर्यंत किती निधी आला?
एनसीला ते बायकॉट त्या एजन्सीवर काय कारवाई करणार?
निधीचा
एजन्सीवर आम्ही आता साहेबांना याच्या प्रदूषण महामंडळाच्या साहेबांना आम्ही दिलं की यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे.
कोणावर?
घनकचरा विभागाचे जे असतील अधिकारी, आयुक्त आहे आणि कॉन्ट्रॅक्टर आहे.
आयुक्तांनी स्टेटमेंट केलंय का हे प्रदूषण नियंत्रण मंडळावाले आम्हाला परमिशन देत नाही. प्रदूषण नियंत्रण मंडळावाले म्हणतात मनपा आमच्याकडे येत नाही.
प्रदूषण मंडळ यांना परवानगी देईल कसं? प्रदूषण मंडळ तुम्हाला परवानगी देईल, तुमची जर तिथं दहा एकर जमीन असेल तर त्या जमिनीत उरलेलं वीस टक्के वेस्टेज पुरण्यासाठी परमिशन तुम्हाला देईल प्रदूषण महामंडळ, परंतु तुमच्याकडे जमीनच नाही, तुम्ही नदी नाल्यात टाकताय ना, त्याची परमिशन कशी देईल?
यावर प्रक्रिया करण्यासाठी आतापर्यंत किती फंडिंग आलं? म्हणजे आता उपलब्ध
फंडिंग आकडा मला उपलब्ध नाही, पण गव्हर्नमेंट तर्फे मोठं फंडिंग त्याच्यासाठी आलेलं आहे. कारण मी एक वर्षापूर्वी आयुक्त साहेबाला पत्र दिलं होतं ते काढायसाठी, त्यांनी मला सहा महिन्याचा टायमिंग दिलता की सहा महिन्याच्या ते क्लिअर करतो. आता त्यालाही वर्ष झालेलं आहे, ते काही झालेलं नाही काम.
दुसऱ्याच्या कचरा जे जमा होत होता तिथे आमच्या शेतकऱ्यांचा विरोध होता.
त्याचं आता ते बाजूच आमचं त्यांनी आमच्या एरियातलं काढून ते चिकलठाणला टाकलेलं आहे. तिकडे त्यांची काय प्रक्रिया चालू आहे हे पण काही माहिती घेतलेली नाही. आणि तिथं जरी शेतकऱ्याचं आम्हाला जर काही आलं तर आम्ही संघटनेचे म्हणून, शेतकरी संघटनेचे म्हणून आम्ही तिथेही उभे राहू.
शहराच्या चारी बाजूला हे प्रकल्प चालू झाला पाहिजे. स्थानिक नागरिक असतील, शेतकरी असतील, सगळ्यांचा त्याला विरोध आहे. पडेगावला विरोध झाला, बिलकुलच्या याच्यावर विरोध होतोय, तुमचा तर पहिल्यापासून विरोध आहे, आता चिकलठाण्याचा विरोध आहे. सर्वांना एकत्र घेऊन मोठं जनआंदोलन उभारता येणार नाही.
नक्कीच बाजू आजूबाजूच्या त्यांनी सगळीकडे जागा गेले, त्यांना जे एनर्ट असतं, त्यांचं जे वेस्टेज असतं वीस टक्क्याचं, ते त्याच्यासाठी त्यांनी जमीन मागितली. स्थानिक शेतकऱ्यांनी, स्थानिक लोकांनी त्याला विरोध केला, त्यांना तिकडे जमीन मिळत नाहीये आणि त्यांनी इथं स्वतः त्या जागेवर प्रक न करता, प्रक्रिया न करता ते जवळ असल्यामुळे ते आमचा आजूबाजूचा एरिया तिथं ते शोधता आणि तिथं ते हा कचरा आणून टाकतात.
दोन आमदारांचा मतदारसंघ आहे,
शहराच्या अवतीभोवती एवढे मोठे डोंगर आहे, त्या डोंगराच्या पायथ्याशी किंवा डोंगराच्या पलीकडे याची विल्हेवाट लावू शकत नाही का?
याची विल्हे लावा विल्हेवाट लावायला यांनी जागेवर त्याच्यावर प्रोसेस करावी आणि जो वीस टक्के जो डिस्ट्रॉय होत नाही त्याच्यासाठी यांनी कुठेतरी लिगल जागा घ्यावी आणि तिथं तो पुरावं, परंतु आमच्या जमिनीमध्ये करू नये. कारण आमच्या जमिनीमध्ये पाणी दूषित होतंय, आमच्या जमिनीत जनावरं मारताय, आमच्या जमिनीत पक्षी टिकत नाहीये आणि एवढे दिवस एका जागेवर होतं, आता पुऱ्या गावात पसरवत आहे.
दोन खासदारांचा मतदारसंघ आहे. खासदारांशी याबाबत काही चर्चा झाली?
उदासीनता त्यांची, त्यांची उदासीनता, त्यांचं काम इलेक्शन पुरतं असतं, इलेक्शन पुरतं मत मागापुरतं ते आश्वासनं देता, त्यानंतर स्थानिक लोकप्रतिनिधी कोणी याच्याकडे लक्ष देत नाही.
आंदोलनाचं स्वरूप काय?
आंदोलनाचं स्वरूप आम्ही जर याच्यात आठ दहा दिवसावर कारवाई झाली नाही तर आम्ही पहिलं आंदोलन प्रदूषण महामंडळावर करणार, धरणे आंदोलन, धरणे आंदोलन करणार.
स्वरूप काय?
काय नाव आपलं?
निवृत्ती डग पाटील, अखिल भारतीय बळीराजा संघटने संस्थापक.